हॅलो, नमस्कार. तर मी आज आलेले आहे बारशासाठी. तर आज आमच्या बाबूचं बारसं आहे, म्हणजे मामाच्या मुलाला मुलगा झालेला आहे, त्याचं आज अ, नामकरण आहे, बारसं आहे. तर अ, तिथे आलेलो आहे. तर मुल माझी बहीण मला गुलाबाचं फूल घेऊन आलेलं आहे, ती माझ्या केसात लावते. तर अ, सर्व तयारी इथे चालू आहे, तुम्ही बघू शकता. इथे सर्व माणसं आलेले आहेत, तयारी चालू आहे. तर हे माझी आजी आहे, मामाची आई, तर आमचे बाबूची पणजी. तर आता इथे सर्व सुरुवात होते बारशासाठी. तर सर्वांची पद्धत वेगवेगळी असते, सर्वांच्या रीतीच वेगवेगळ्या असतात. तर आपण बघूयात. चला, बाबू इथे मस्त आमचा शांत बसला आहे थोडा वेळ, नंतर परत त्याचं तुफान उठेल. शांत बसला तेपर्यंत पटापट पटापट रीती आटपून घेतलेल्या आहेत.
इकडे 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 मोबाईल. बघ इथे.
अरे हो, थांब ना, पण थांब ना.
जोरात मारा, जोरात.
परत सांग, परत सांग.
अरे हळू ए. अरे हळू.
परत कुठे गेला? परत मला फोन येणार.
तर बारसं झालेलं आहे. आमची इथे मंडळी सर्वजण बसलेले आहेत आणि तुम्ही बाबूचं नाव काय ठेवलं आहे ते बघितलं असेलच. खूप छान नाव आहे, द्रिश. तर इथे आमचे सर्व घरचे बसलेले आहेत आणि हे आमचे दुसरे मामा आहेत. तर ॲक्च्युली मी इकडे येताना मामा शॉपवरती होते, मी स्कार्फ बांधलेला होता, मग मामाने ओळखलं नाही आणि त्यावरून आमचं खानाखुणा थोडेसे चाललेलं होतं. तर हे माझे लहान मामा आहेत. तर आज माझ्या मोठ्या मामाचा आणि माझ्या मम्मीचा बर्थडे आहे. तर साल वेगवेगळे आहेत दोघांचे, पण फक्त जन्मतारीख एकच आहे. आणि आज सर्वजण इथे आम्ही एकत्र आहोत म्हणून इथेच केक कट करून घेत आहोत.
काढ मग. हा, ये उभी काढ.
सेलिब्रेशन इथेच आम्ही करणार आहोत, म्हणजे संध्याकाळी आम्हाला करायला नको, संध्याकाळी परत सर्व इकडे तिकडे जाणार आहेत. तर आता बारसं झाले, आता सेलिब्रेशन करूयात.
नुसती मध्ये मध्ये दोन फोटो काढायचो.
चला तर हा केकसुद्धा बाबूकडून आहे म्हणून आजी आणि आजोबा असं नाव लिहिलेलं आहे.
तिला मध्ये मध्ये द्यायचंय म्हणून ती सारखी सारखी मध्ये मध्ये येते.
तर आता आपण मस्त सेलिब्रेशन करून घेऊया.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Photo काढ असा, फोटो काढ असा. आजी आजोबा टू you. टाळ्यांचा आवाज नाही आला, हे टाळ्यांचा आवाज नाही आला.
फेकून ठेवला
ही आमची मंडळी सर्व बसलेली आहे इथे
केक खायला.
केक खायला, केकची वाट बघत बसल्यात.
इकडे बघा.
आबा.
हे बघ, हे आयफोन बघ कसं दिसतंय. म्हणून आयफोन घ्यायचा नाही.
मग उभी काढू. आज ए आई आली, आई आली, आई आली.
आई मध्ये उभी राहा तू. मोठे नाही दुसरा.
इव इव इव.
इकडे या.
अरे फोटो काढ ना तिचा.
गुड्डी सारखा कुठे गेली?
हो, ए घ्या परत येईल. केलंय चालू.
सरक सरक, फोटो नाहीत.
ए बरोबर आहे चालू, बरोबर आहे ना
चालू आहे.
मग.
काय? हा, तेच पण आहे.
ए हृदया. तर हा व्हिडिओ मी इथेच संपवत आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की ला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही.